प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा हसा मुलांनो हसा, हसा हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवीती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा हसा मुलांनो हसा, हसा हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारतभूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा. हसा हसा मुलांनो हसा, हसा हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. बघा अरुण तो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा. हसा हसा मुलांनो हसा, हसा हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा हसा मुलांनो हसा, हसा हसा मुलांनो हसा.